चालू केवड्याची काप माया अकबरीच्या आणि करण फुले काप मला घडोघडी आठवण होती, मला घडोघडी आठवण होती, तिच्या गुणाची वाटत होती, तिच्या गुणाची वाटत होती, सही होता भूक माझी जाते, सही होता भूक माझी जाते, मला कसून वाटा. वाईट वाटतं जीवाला, कारण आम्ही एकमेकावरती जीवापाड प्रेम केलं. मला कसून वाटा माझा काळीज फाटा, मला ते तुटा
अरे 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 अरे, हॅलो हॅलो,
न खाता पिता गेलो वाकून, बालपणचा माझ्या लोभ टाकून, साडू लागला गेली मला टाकून त्या बालपणचा माझ्या लोभ राखून.
साळूसाठी जे तू एवढा येडा झालायस, साळून तुला काय दावलं आणि तो साळू तू काय बघितलंस?
झालं ना बाबा.
हे सांगा मला,
हा
म्हणजे माझं साळूचं प्रेम मायालोभ कसा धरला,
हा
त्यातला कसा?
आम्ही एकमेकाच्या जवळ कसा आलो, तुम्हाला ऐकायचं आहे.
हा
हो हो,
भास्कर, ज्यावेळी मी कोल्हापूरला खासबाग मैदानमध्ये कुस्ती खेळत होतो,
हा
यो यो,
काय त्यावेळीच शरीर ती आवाढव्य शरीर.
अरे आवा ठेवलं शरीर, तिची जर छाती बघितली, छातीचा भासा असा
म्हणजे काय आमचं भात बुरकुस का तुझं?
भाता असा होता.
म्हणजे छातीचा भाता.
अरे मानाचं करताना असं बजरंगला असं माग फिरून बघायचं लागलं तर तो असा फिरून बघायचा, कारण मानाचं कर हे वळायचं नाही मान.
मान मान पाठीमाग. अरे बापरे. आणि मग मांड्या मांड्या अशा मोठ्या.
मांड्या हे टिपिऱ्या ए आणि मांडी जर बघितली हे पिंडरी पिंडरी ह्या टिपिऱ्या मांडी ह्या टिपिऱ्या
हा कशी रे? हा मांडी
मांडी कशी होती?
म्हणजे मांडी अशी.
पिंडरी.
मी मांडीच मांस काढून ऐकतो तुम्ही.
अरे आम्हाला माहिती आहे गावचा लाडका पैलवान,
तुला का भास्कर माणसात ती चालाक ठेव जरा.
ओ लाडका पैलवान.
लाडका पैलवान गावात जर असा निघाला
हा आणि तसंच
गावचा लाडका पैलवान.
हटील मोकळं.
ह्याच्यासाठी हातील मोकळं.
अरे किती वेळा लाडू भजी दूध पिऊ दे, असा जर सहज गेला खारी दुकानात येतो, खारी खोबरं दुकानात त्याने किती बी पोत्यानंच मोकळं करायचं.
किती मी खाऊ दे. बर, किती मी खाऊ दे त्याला.
खारी खोबरं,
गावचा लाडका पैलवान
लाडका पैलवान.
अरे किती वेळ खारी खोबरं खाऊ दे,
बर, दुकान मोकळं.
दुधाच्या दोंडेरी गेलो.
डेरीत मोकळी, दुकान मोकळं.
हा,
असा जर संडासात गेला, संडास मोकळं.
संडास मध्ये गेला. हा
किती बी खाऊ दे, पोटभर जेऊ दे, पार्सल नेऊ दे.
मी ती खाऊन मोठा झालो मी.
अरे आता संडासला गेल्यावर 10-20 रुपये शिटीत घेते ती का नाही?
हा
अरे बाबा तुझं म्हणणं बरोबर आहे, घेत नाही गावचा लाडका पैलवान म्हणून, पण ती अवाढवी शरीर तिनं पाहिलं आणि आम्ही एकमेकाच्या जवळ गेलो.
तुला कोण घेते 10-20 रुपये?
त्यावेळेस माझे शरीर तुला ऐकायचं आहे, ऐक.
हो,
बालपणापासून साडूची माझी जडली दोस्ती, दोघांनीही एकमेकासाठी खूप काढली तस्ती.
दोस्ती दोस्ती.
मीच तिला धावली एकदा पंजाबी दस्ती.
शाबास.
तेव्हापासून साडूचा माझा मायालोभ जडला जास्ती.
जास्ती.
साडू जर जायला तयार नसती तर त्या नेणाऱ्याची फरशीनं धिंड काढली असती.
बर. अरे बापरे, फरशी फरशी
अरे संदीप, बजरंगी जर अशी कुऱ्हाड बघितली, लाग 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 चमकायची.
बघितली अशी फरशी.
काय ती फरशी?
दोन्ही तास अंधारात माणसं बॅटरी घेऊन जाते ती, पण नुसता फरशीच्या उजेडाने फिरायचा.
अशी मोठी. हा, पण मी काय म्हणतो भास्कर,
अशी फरशीच लाग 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 करायची.
एवढी
अरे फरशी अशी म्हणल्यावर त्याला दांडा कशाचा?
त्याला दांडा कशातून रे?
सांग भास्कर, सांग रे, सांग सांग सांग.
हा,
कशाचा दांडा?
फरशी एवढी मोठी होती.
ए एरन मुगलीचा दांडा.
काय नालाय का
इकडे हे भास्कर, इकडे. मी शेरडासनी मेंढरासनी डाळ पाडत फिरतोय.
अरे आम्ही कुऱ्हाड बघितली आम्ही.
साडू जर जायला तयार नसती तर त्या नेणाऱ्याची फरशीनं धिंड काढली असती.
नव्हती. शबास.
परंतु माझीच मला भवली मस्ती. साडूच्या वाड्या भोवत रात्रंदिवस घालतो शिपाया म्हणे गस्ती.
अरे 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 अरे,
आता करू तरी का? काय करायचं
आता काय करायचं? अरे नाही काय करणार आता काय?
या जगात माझं मायेचं प्रेमाचं कोणी राहिलं नाही. आता काय करणार?
आता कर तरी काय, तर कोणाची पाय,
अरे आता कुणाचा धरायचा पाय?
यावेळी मी कुणाची पाय धरू? माईचं प्रेमाचं कोणी राहिलं, मी कुणाची पाय धरू?
ए, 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 शाने. नको, नको बाबा, माझं तेवढं धरू नको बाई. ए, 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 ए,
हाय बंद करा. काय रे बेशरम नालायक माणसा, हलकट मूर्ख, काय कळते का? किती नालायक आहे तुम्ही. कुणाचं पाय धरलं?
आपण आम्ही काय केलं?
पाय कुणाचं धरलं?
बरं का?
पाय पाय कुणाचं? कुणाचं पाय? पाय कुणाचं?
याने झक मारली, आम्ही काय केलं या?
कुणाचं पाय धरताय? ए, आवाज करायचा नाही. पाय कुणाचं धरलं?
आम्ही काय केले?
ए बाशा, ए बाशा, ए बाशा, पाय कुणाचं धरलं?
लवड्या, सांग आता खरं. ए लवड्या, सांग की.
हा, तुमचा मुर्दा बसविला तुमचा.
ए नाड उंडगीच्या, सांग की आता.
आपण आम्ही काय केले?
काय सांग, कुणी पाय कोण धरलं? कुणी पाय धरलं? कोणी धरलं? हा, परकेच्या बाया कोण पाय धरताय?
आर फॅन आलाय का फोड आम्हाला.
त्याला हाण त्याला.
मी असं कधी करणार नाही, मी असं कधी करणार नाही.
हा हा, अरे
माझ्या डोळ्यात डोळा काय भास्कर, मी बाया माणसाला हात सुद्धा लावणार
ए बाशा, ए कुणी पाय धरलं?
तुझ्यामुळे झक मार झाली सगळी इकडे बोंबा बोंब सगळी.
पाय कोण धरलं?
हा
हा
हा, तुम्ही आम्हाला का मारायला लागलाय?
अरे या लवड्यामुळे मार खायचा. सांग की आता पुढं
ए, त्याला घाल पुढे.
जाऊ दे बाई, माझ्याकडून चुकलं.
हा, काय जाऊ द्या, काय जाऊ द्या,
मी का पाय धरलं?
आमच्या घरातून आमचे पाय धरताय?
काय जाऊ द्या म्हणतीस?
हे हलकट आहे बोकडानो, हे
काय जाऊ द्या म्हणतीस?
मी त्या भावनेनं, मी ते भावनेनं पाय धरले नाही तर
बोकोड. मग मग
ए, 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 नवस यांच्याकडे काय चुकलं असेल तर हे तुमचं मी जागा भरून काढतो.
हा
तुमचं पाय धरल्यात काय?
हाय मग
मी पाय धरतो, पण मी आई समजतो तुम्हाला.
कुणा?
मी आई समजतो
अहो आई कुणाची?
माझ्या पोराची.
ए, शाने, ए.
याला पहिला मारू का?
काय हरकत आहे रे बी?
हा, पुन्हा असं करू नका.
ही इतकी नालायक आहे रे. अहो ऐका तरी, मी का पाय धरले?
परक्या बाया मग तुमच्या बायका नव्हे, म्हणून तर मालक झाला.
अहो मी का पाय धरले ती तर ऐका. बाई सुद्धा ऐकून घेत नाही माझं.
ए बजा,
ऐक पाहिजे थोडं.
ए बाशा,
बाई एक काम करा, मी तुमचं का पाय धरले? या जगात माझं मायेचं प्रेमाचं कुणी राहिलं नाही.
यो बच्चे,
असू दे.
असू दे, असू दे.
आता कर तरी काय, तर कोणाची पाय, कोण होईल बाप माय? माझ्या जीवाची मालकीण गेली,
माझ्या जीवाची
आता किंमत हलकी माझी झाली. आता किंमत हलकी माझी झाली. माझ्या डोळ्याला अंधारी आली. माझ्या डोळ्याला अंधारी आली. माझा दर्याचा बुडाला झाला. माझा दर्याचा बुडाला झाला. तोंड दाखवाय वाटते याला. तोंड दाखवाय वाटते याला. जात बायकाची अक्कल बाजार. जात बायकाची अक्कल बाजार. केली इशारा देऊन. केली इशारा देऊन खासली शान लावून मला झोपेत टाकून, मला झोपेत टाकून तोंड झाकून मला माया लोभ राखून चालू ना गेली.